Vishnu Bala एकतर वारं तरी असावं नाहीतर त्याला चेटूक येत असावं. 2001मध्ये आलेल्या tambvyacha Vishnu Bala या पिक्चरमधला हा डायलॉग म्हणजे हा फक्त डायलॉग नव्हता, ही त्या काळातली रियालिटी होती. जोपर्यंत विष्णू बाळा स्वतःहून पोलिसांच्या स्वाधीन झाले नाहीत ना, तोपर्यंत पोलीससुद्धा विष्णू बाळांना पकडू शकले नव्हते. 2001मध्ये tambvyacha Vishnu Bala पिक्चर आलेला आणि एका माहितीनुसार अगदी 30 ते 35 लाखात बनलेल्या या चित्रपटानं तंबूत पिक्चर दाखवण्याच्या काळात 10 कोटी रुपये कमावल्याचं सांगितलं जातं. सयाजी शिंदेंच्या रूपातला कडवट, करड्या नजरेतला विष्णू बाळा लोकांच्या काळजात घरं करून गेला. विष्णू बाळाचा विषय आत्ता काढलाय याचं कारण आहे सयाजी शिंदेंचा रोल असलेला tambvyacha Vishnu Bala पुन्हा एकदा नव्या अवतारात आपल्यासमोर प्रदर्शित होणार आहे. हो, सातारकरांचा वाघ, खऱ्या आयुष्यातला देव माणूस पुन्हा एकदा रुपेरी पडद्यावरती झळकायला येणार आहे. मग काय आहे विष्णू बाळाची रिअल स्टोरी? तालमीतला एक साधा पैलवान, कधी कुणाच्या वाकड्यात न पडणारा सरळ साधा विष्णू बाळा पाटील पोलिसांच्या रडारवर आलेला आणि 4 खून करून फरार असणारा आरोपी कसा बनला, हीच गोष्ट बघूयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार मंडळी, मी आशुतोष आणि तुम्ही पाहताय DotCom अर्थात Carry On Marathi. 1940-45चा काळ, तांबवे, कराड तालुक्यातलं कोयनेच्या काठावरचं टुमदार गाव, पाटणच्या खोऱ्यातली गर्द झाडी आणि गावाबाजूनं कोयनेचं झुळझुळणारं पाणी, पंचक्रोशीत स्वातंत्र्य सैनिकांची पंढरी म्हणून या गावाची ख्याती. सांगायचं झालं तर स्वातंत्र्यपूर्व काळातल्या स्वातंत्र्य सैनिकांचं पहिलं राष्ट्रीय अधिवेशन तांबव्याच्या कोयना नदीच्या काठावरती भरलं होतं. तत्कालीन दक्षिण सातारा जिल्ह्यातलं हे गाव. गावात अण्णाबाळा पाटील आणि विष्णूबाळा पाटील हे दोघं सख्खे भाऊभाऊ. अण्णाबाळा पाटील शिक्षित युवक तर विष्णूबाळा पाटील गावात आणि पंचक्रोशीत गाजलेला पैलवान. 1940चा काळ होता. अण्णा शिकून गावात आले होते आणि गावात सरपंचकीचं वारं फिरू लागलं होतं. लोकांना वाटलं गावातला एखादा शिकलेला तरुण जर सरपंच झाला तर गावाचं चांगलं होईल आणि म्हणून गावकऱ्यांच्या पाठिंब्यावरती अण्णा बाळा पाटील सरपंच झाले. आता सरपंच झाल्यावर अण्णांनी गावात विकास कामं करायला सुरुवात केली. मोठ्या प्रमाणात बदल होऊ लागले आणि सरपंच झाल्यामुळं त्यांची उठबस आता महाराष्ट्रातल्या बड्या बड्या नेत्यांशी होऊ लागली. महाराष्ट्रातले तत्कालीन बडे नेते यशवंतराव चव्हाण, बाळासाहेब देसाई यांच्याशी अण्णा बाळा पाटलांचे सलोख्याचे संबंध होते. अण्णांच्या पाठीशी सगळं गाव असायचं. शिवाय विष्णू बाळा पाटील तेव्हा कुस्तीचं मैदान मारून यायचे तेव्हा सुद्धा अख्खं गाव त्यांची वाजत गाजत मिरवणूक काढायचं. 1952-53ला अण्णांनी गावात सोसायटी आणायचं ठरवलं आणि मग मात्र गावात भाऊबंदकीचा वाद सुरू झाला. आणि याच सोसायटीच्या वादातून एका संध्याकाळी विष्णू बाळा पाटलांच्या भावाचा त्यांच्याच चुलत भावानं हल्ला करत पाय तोडला. सख्खा भाऊ रक्ताच्या थारोळ्यात पडलेला विष्णू बाळांनी स्वतःच्या डोळ्यानं बघितला. कधी माशी सुद्धा ज्यानं मारली नाही अशा आपल्या भावाला असा तडफडत पडलेला बघून विष्णू बाळाच्या डोक्यात बदल्याची आग गेली. पण भाऊ पडला होता. आधी भाऊ महत्वाचा होता आणि विष्णूनं भावाला कराडच्या दवाखान्यात नेलं.
पण केस क्रिटिकल होती आणि डॉक्टरांनी अण्णाबाळाला सातारला नेण्याचा सल्ला दिला. अण्णाबाळाला सातारला हलवण्यात आलं आणि अशात दवाखान्यात यशवंतराव चव्हाण आले. त्यांनी अण्णाबाळांची विचारपूस केली, त्यांना काय हवं नको ते विचारलं आणि डॉक्टरांना सांगितलं, माझा माणूस आहे, उपचार व्यवस्थित करा. अण्णांवरती उपचार सुरू झाले, पण इकडं मात्र विष्णूबाळाच्या डोक्यात मात्र वेगळाच प्लॅन चालला होता. ज्यांनी आपल्या भावाची ही हालत केली त्यांना कुठल्याही परिस्थितीत शांत सोडायचं नाही हे मात्र विष्णूबाळानं मनाशी पक्कं ठरवलं. मग विष्णूबाळा पाटील पोलीस स्टेशनला जाऊन रितसर तक्रार दाखल करतात. आरोपींना पकडण्यात येतं, पण काहीच दिवसात न्यायालयातून त्यांना निर्दोष मुक्त केलं जातं. आता विष्णूबाळाचा न्यायव्यवस्थेवरचा विश्वास उडाला आणि न्याय आपल्यालाच केला पाहिजे असं ठरवून विष्णूबाळा निघाले. मंडळी, कराडच्या आझाद हिंद आखाड्यातला हा पैलवान विष्णूबाळा पाटील, आया बहिणींचा आदर करणारा विष्णू भावाच्या जीवावर उठलेल्या चौघांचा खात्मा करण्यासाठी घरातली बंदूक घेऊन निघाला. एरवी त्रास देणारी जंगलातली जनावरं, माजलेल्या वाघांची शिकार करणाऱ्या विष्णू बाळानं आता मात्र 4 माणसांचा खून पाडला. आणि मग अन्यायाविरुद्धची चीड विष्णू बाळाला शांत बसू देत नव्हती. सावकारकी बोलू नका, गोरगरिबांच्या वरती अन्याय करणारी माणसं बोलू नका. विष्णू बाळानं पाटणच्या खोऱ्यात आपली दहशत प्रस्थापित केली. 4 खून करणाऱ्या विष्णू बाळाला पोलीस मात्र पकडू शकत नव्हते. याचं कारण सुद्धा सिंपल होतं. या पाटणच्या गर्द झाडीत विष्णू बाळानं सराईतपणे गायब व्हायचं कौशल्य शिकलं होतं. इतर वेळी माजलेल्या जनावरांचा बंदोबस्त करणाऱ्या विष्णू बाळाला शेतकरी सुद्धा आपल्या उपकारांची परतफेड म्हणून आसरा द्यायचे. मग मात्र विष्णू बाळाकडे लोक आपल्या तक्रारी घेऊन जायला लागले. ते रॉबिनहुड म्हणतात ना, तसंच काहीसं. इथला रॉबिनहुड होता तांबव्याचा विष्णूबाळा. 1-2 नाही, 4 वर्ष पोलीस विष्णूबाळाचा तपास करत होते. काही केलं तरी पोलिसांना मात्र तांबव्याच्या विष्णूबाळाचा शोध लागत नव्हता. मग मात्र सातारचे तत्कालीन SP AR Braganza यांनी एक जाहिरात प्रसिद्ध केली आणि ज्या जाहिरातीत उल्लेख होता, जाहीर विनंती, 1000 रुपये बक्षीस. सर्व लोकांना कळवण्यात येतं की वरील फोटोतील विष्णूबाळा पाटील, राहणार तांबवे, तालुका कराड, जिल्हा उत्तर सातारा, हा इसम 1954 पासून फरारी असून त्यांना आत्ता पावेतो 4 खून केलेले आहेत. तरी सदर जाहीर विनंतीचे तारखेपासून 6 महिन्यांचे अवधीत जे कोणी सदरहू फरार इसमास पकडण्याचे कामी खात्रीपूर्वक माहिती देतील अगर पकडून देतील त्यांना रोख रुपये 1000चे बक्षीस देण्याचे मेहरबान inspector general of police Mumbai राज्य यांनी जाहीर केलं आहे. तरी सदर फरारी इसमास पकडण्याचे कामी खात्रीपूर्वक माहिती अगर पकडून देऊन जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये हजर करण्यास तमाम जनतेस विनंती. इतकंच नाही तर पुढं यात विष्णूबाळाची चेहरेपट्टी सुद्धा नीट लिहून दिली होती. अंगानं मजबूत, निमगोरा, उमर वय 35, उंची 5 फूट 4 इंच, डोकीस कुरळे केस, अंगात शर्ट व धोतर अथवा खाकी हाफ पॅन्ट, काही वेळेस पायजमा वापरतो. कळावे. आणि तारीख 23/10/1958. आपला विश्वासू AR Braganza, जिल्हा पोलीस प्रमुख, उत्तर सातारा. पण मंडळी, पोलिसांना हे माहिती नव्हतं की ते ज्या लोकांना तांबव्याच्या विष्णूबाळाची खबर विचारतायत तीच कराड भागातली लोकं मात्र विष्णूबाळाला मदत करत होती. लोक पोलिसांना विष्णूबाळाचा पत्ता कधीच सांगत नव्हते. एकदा तर असा प्रसंग घडला की विष्णूबाळा त्याच्या एका मित्राकडे गेला होता, लपून बसला होता. पोलिसांना टीप मिळाली की विष्णू त्या मित्राकडे गेलाय. पोलिसांनी रेड टाकली तेव्हा मित्रानं स्वतःच्या पत्नीजवळ विष्णूबाळाला झोपवलं आणि पोलिसांना सांगितलं की माझी बहीण आणि तिचा नवरा आलाय. आता ही अशी मैत्री आणि अशी माणसं कमावली होती तांबव्याच्या विष्णूबाळा पाटलानं. कारण विष्णूबाळा कधीच सर्वसामान्य गोरगरिबांना त्रास देत नव्हता. जे सर्वसामान्यांना त्रास देतील त्यांचा काटा मात्र विष्णूबाळा हमखास काढायचा. पण तांबव्याच्या विष्णूबाळाचं हे प्रकरण सगळ्या महाराष्ट्रात गाजलं. आता या साऱ्या प्रकरणावरून राजकारण तापायला लागलं आणि मग ही चर्चा येऊन पोचली यशवंतराव चव्हाण यांच्याकडं. विष्णूबाळाचा भाऊ अण्णा बाळा पाटील तत्कालीन नेते यशवंतराव चव्हाण यांचा खास माणूस आणि त्यामुळं या साऱ्यात यशवंतरावांनी मध्यस्थी करावी असे सगळेजण सुचवू लागले. मग यशवंतराव चव्हाणांनी अण्णाबाळांना शब्द दिला की तुम्ही विष्णूबाळाला सरेंडर करायला सांगा, मी सरकारकडून विनंती करेन की त्याची शिक्षा कमी केली जावी. म्हणजे यशवंतरावांचा शब्द ऐकला आणि तांबव्याचा विष्णूबाळा पोलिसांना सरेंडर झाला. सरेंडर होताना विष्णूबाळानं सगळ्यांना सल्ला दिला, कायदा हातात घेऊ नका. मी कायदा हातात घेतला कारण माझा नाईलाज होता, पण मला आता जे सोसावं लागतंय ते तुमच्यापैकी कुणालाही सोसायला लागावं नको. कोर्टात केस चालू झाली, दावे प्रतिदावे झाले आणि मग न्यायालयानं विष्णूबाळाला मरेपर्यंत फाशीची शिक्षा दिली. कोर्टाबाहेर शेकडोंची गर्दी होती. लोक ओरडून ओरडून सांगत होते, तुम्ही सरेंडरच व्हायला नव्हतं पाहिजे. पण शेवटी तांबव्याच्या विष्णूबाळाला फासावरती लटकवण्यात आलं. सातारचा वाघ शेवटी शांत झाला. 2001 साली sayaji shinde यांची प्रमुख भूमिका असलेला tambvyacha Vishnu Bala हा चित्रपट आला आणि त्यानं खेडेपाड्यात धुमाकूळ घालायला सुरुवात केली. सदाशिव अमरापूरकर, कुलदीप पवार आणि आत्ता गाजलेले राहुल सोलापूरकर अशी स्टारकास्ट. राहुल सोलापूरकरचा हरी पाटील त्यावेळेस प्रचंड गाजला. त्याची ही स्टाईल गावागावात फेमस झाली आणि या भारतातल्या खऱ्या रॉबिनहुडची कहाणी भारतातल्या प्रत्येक खेड्यापाड्यात पोहोचली. आज पुन्हा एकदा Vishwanayak cinematic safari film LLP production यांनी आता tambvyacha Vishnu Bala नावाच्या सिनेमाची अनाऊन्समेंट केले आणि प्रमुख भूमिकेत आहेत तेच रांगडे मातीतले sayaji shinde. सुप्रसिद्ध लेखक अरविंद जगताप यांनी या चित्रपटाचं लेखन केले, अनुप जगदाळे यांनी दिग्दर्शन केले आणि पुन्हा एकदा साताऱ्याच्या पाटण खोऱ्यातल्या या वाघाची कहाणी रुपेरी पडद्यावरती मोठ्या रूपात उतरणार अशा प्रतिक्रिया सगळीकडून व्यक्त केल्या जात आहेत. मंडळी, लहानपणी बघितलेला विष्णू बाळा आता पुन्हा एकदा नव्या अवतारात बघायला तुम्हाला आवडेल का? tambvyacha Vishnu Bala या चित्रपटाविषयी तुम्ही किती एक्साइट आहात आणि कसा असेल tambvyacha Vishnu Bala? पुन्हा एकदा tambvyacha Vishnu Bala थिएटर गाजवेल का? आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. तांब्याच्या विष्णूबाळा चित्रपटाविषयी तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत ते कळवा आणि आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या कॅरी ऑन मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.